पती उठविन.
इंद्र वेगळा आणि उपेंद्र वेगळा. उपेंद्र म्हणजे या ठिकाणी उपसरपंच आणि उपसरपंच अशा पद्धतीची त्यांची बॉडी. उपेंद्रानं म्हणजे चालण्यामध्ये या शरीरामध्ये चालण्याकरता पाय लागतात. लक्ष्मणाचे पाय हलत नाही, चालत नाहीत, हात काम करू शकत नाही. याचं कारण इंद्र नावाची उपेंद्र नावाची देवता निघून गेली, त्याला सुद्धा मी शासन करेन, जागेवर बसीन आणि पूर्वत लक्ष्मणाच्या शरीराला हालचाल करण्याकरता भाग पाडणं असं प्रभू रामचंद्राचं म्हणणं होत आहे.
बळीने द्वार पार केला वानर त्रिचाक्र भला, हीन समित्राच्या पाऊला चालविन मंगाची सुखे.
बळीराजाने भगवान परमात्माला द्वारपाल केलं, त्याचं कारण असतो तो पुण्यवंत पाताळ लोकी नेला आणि दारिद्र्य तो भाग्यवंत केला, चोरट्याचा बहुमान वाढविला आणि कीर्तिमानाचा अपमान करणारा तो भगवान परमात्मा बळीराजाला द्वारपाल म्हणून या ठिकाणी बळीराजाच्या घरी देवाला व्हावं लागलं. अशा पद्धतीच्या देवाला मी देव या ठिकाणी भगवान बोलू लागलेले.
नभे मांडिले द्वंद निषेध कुंटाला से शब्द, उठवणी त्याचा शून्यवाद अनाशब्द काढीना.
या शरीराच्या ठिकाणी नभ नावाचे दोन नभाला या ठिकाणी द्वंद्व मांडलं. या कारण हा शब्द तो आकाशाचा शब्द आहे. आपण हाक मारतो, उदाहरणार्थ हाक मारल्यानंतर हाकेला ओढ येत असतात. याचं कारण ऐकू येतं आणि देणं आणि घेणं त्या नभाचं काम आहे. म्हणून तो नभ नावाची देवता काम करू शकत नाही तोपर्यंत या ठिकाणी मी लक्ष्मणाच्या शरीरामध्ये बसवल्याशिवाय सुख लागू देणार नाही असं भगवान बोलू लागलेले.
इंद्र पिढीला क्षय रोग तरी नीचे न राहे उघड, स्वमित्राचे मनने वेग मूर्तीत करणी राहिला.
मनाची देवता चंद्र, चंद्र मारा क्षयरोग नावाचा रोग त्या चंद्राला झाला. अहो टीबी नावाची बिमारी जरी झाली तरी चंद्राची सवय जात नाही म्हणून या ठिकाणी त्या चंद्राला सुद्धा मी पीडा करीन. लक्ष्मणाच्या मनाच्या ठिकाणी मी मन हे राम झाले, मन हे राम झाले आणि प्रवृत्ती ग्रासून कैशी निवृत्तीशी आले, अशी मनाची अवस्था करा असं भगवंताचं म्हणणं आहे.
ऐसे दंडीन मी त्यासी सोय विसरून निज धर्मासी, सांडोनी संकल्प विकल्पासी उठविन सुमित्रासी निर्विकल्प.
अशा रीतीनं ज्या का दैव दैवता या ठिकाणी लक्ष्मणाच्या शरीरात ते काम करू शकत नाही म्हणून तोपर्यंत या ठिकाणी मी सर्वांना दंड केल्याशिवाय राहणार नाही. जगनियंता परमेश्वराला राग आला आणि रागा रागामध्ये भगवान परमात्मा बोलू लागलेले.
ब्रह्मयाने बुद्धी केली मंद उठविन त्याचे ब्रह्मपद, सुमित्रासी निर्विकल्प सुत स्वरूपा बोध जव करे.
ब्रह्माला ब्रह्मदेवाने महाराज बुद्धी ब्रह्म बुद्धीची देवता ब्रह्मदेव ब्रह्मदेव या ठिकाणी डोकं काम करू शकत नाही तोपर्यंत या ब्रह्मदेवाचं पंचांग चालू देणार नाही. अमावस्या या ठिकाणी किंवा पौर्णिमा काय सांगतात ते ब्राह्मणाचं पंचांग चालू देणार नाही. अशा पद्धतीचं भगवान परमात्मा रागा रागाला बोलू लागलेले.
रुद्रांकार केला शिर त्या सौमान करीन समरोपकार सारून धरीन कुमान जव सुमित्रा.
मनाची देवता चंद्र, बुद्धीची देवता ब्रह्मदेव आणि अहंकाराची देवता रुद्र याचा धरीन अभिमान. परमार्थ करण्याकरता किंवा संसार करण्याकरता अहंकाराची गरज आहे, म्हणून याच्याकरता अहंकाराची देवता रुद्र आहे. रुद्राला सुद्धा सोहम शब्दाचा मारा केला. विठ्ठल काकुलती आला, धरीला पंढरीचा तोरण गळा बांधून या दोर. या पद्धतीने शहाण्याला बोलण्याचा मार आणि येड्याला जोड्याचा मार, त्या पद्धतीने भगवान शंकराला सोहम शब्दाचा मार करील.
विष्णू योनिया त्वरित न करी सौमित्राचा सावचित तरी तो करीन पदयुक्त सर्वगत देश धरी.
अरे भगवान विष्णूला महाराज या ठिकाणी जगन्यंता परमेश्वर, त्याला सुद्धा मी पदच्युत करेल. उदाहरणार्थ एखादा माणूस जर ऐकत नसेल तर या ठिकाणी नवरा म्हणाला पत्नीला ती लेकराला पाच, ती म्हणाली पेन झाले म्हणा. अशा अनेक प्रकारच्या उदाहरणार्थ या ठिकाणी बोलू लागलेले आहेत.
लक्ष्मणाची वीरे जाल पूर्ण स्वप्ना रघुनंदना अंतकांतक होऊन धनुष्यबाण सजिले.
नाथ महाराज सांगतात माणसाला राग अनावर झाले तर माणसाला काही सुचत नाही. मला लक्ष्मणाचा विरह रामाला आहे, रामाला राग आला. अंतक म्हणजे काळन काळाचाही काळ, तो काळाचा काळ राम झाले आणि धनुष्याला बाण सज्ज केला आणि कोण झोपलं याची पाहतो असं म्हणू लागले.
मारीन राक्षस सकळा जाईन हे जगत तळा झाला क्रोधाधिक लोळा काळ काळ रघुवीर.
माझा लक्ष्मण जर जात असेल तर बाकीच्या राक्षसांची या ठिकाणी बाकीच्या लोकांची मला काय गरज आहे. मारीन राक्षस सर्व राक्षसाला मारतो, सगळ्याच या ठिकाणी धावा दिवस करतो आणि झोपणाराची पहिली पंगत घालतो. भगवंताला राग आला आणि जाळून पुरून या ठिकाणी सर्वांचा नानाट करतो. भगवंताने धनुष्याला बाण सज्ज केला.
आकाळ मांडला युगात लोक पाय हडबडीत राम होता क्रोधान्वित डोळे दाखीत प्रळय.
काय नसताना वेळ नसताना प्रलयकाळ होतो कसा टाइम या सृष्टी राहण्याकरता या ठिकाणी साडेपाच हजार वर्ष कलियुगाला झाले आणि अशा पद्धतीचं कलियुग सजा वर्षाचं आहे, तरी पण या ठिकाणी भगवंताला राग आला. याबद्दल सर्वांमध्ये हडबड आणि गडबड निर्माण झालेली आहे.
ब्रह्मा म्हणे काय झाले काय विना प्रळय मांडिले धुने कंठ वज वडवले पुन्हा कैसे सकळा ब्रह्मा चढून.
ब्रह्मदेव म्हणतात महाराज या ठिकाणी कोणाला कशाचं भिकारीला कशाचं. ब्रह्मदेव म्हणला या ठिकाणी अनेक प्रकारचे जलचर, भूचर आणि खेचर हे सगळे एवढा चिखल कोठू एवढी मडकेत तयार कर फिरत त्या चारका वरती देशी कसं तयार करू असा विचार करू लागलेले महाराज.
होता सगळा दळा पडती सना तेरे कोणी थोरा थोरा वानर वीर पुढे झाले.
रामाला राग आलेला पाहून महाराज बाकीच्या चालत चिलन माकड लोकांनी करा करा लाग पटन धरा सासरवाडीची वाट, पंढरीची वाट बर का. या पद्धतीने काही गावाकडे गेले, काही घराकडे गेले, काही पळून गेले, काही झोपी गेले आणि बाकीचे ठोक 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 होते. निर्धार आहे बरोबर चुकू नये असे थांबले.
नैला जामवंत अंगद सुग्रीव कपिनाथ विभीषण शरणांगत श्री रघुनाथ प्रार्थिती.
नळ आला, नीळ आला, अंगदाला, जामवंताला सर्वजण ठोक ठोक आलेली रामाची प्रार्थना करण्याकरता वचन आहे का कमलापती माझी रंकाची विनंती करजोडी तो कथे काळी आपण असावे जवळी. रामा तुम्ही राग राग करू नका, हलू नाही चालू नाही, सैरावैरा बोलू नये अशी रामाची विनंती केलेली आहे.
पूर्णावतार रामराव काय करू प्रभू का तसे ब्रह्मदेव नवी सृष्टी पाहो करेना.
रामकृष्ण नामे हे दोन्ही साजिरी, राम आणि कृष्ण दोन पूर्ण अवतार आहे. पण रामाने महाराज अशा पद्धतीचा निर्णय घेणं योग्य नाही. काय नसताना वेळ नसताना प्रळयकाळ करणं आणि या ठिकाणी लकड्या सगळ्याला जीवाला धोक्यात आणणं हे तुमचं कर्तव्य बरोबर नाही, असे भगवान प्रभूची विनंती सर्व मंडळींनी केलेली आहे.
अकाळ प्रयोग करिता बोला लागला निजव्रता तू सकाळचे पाळिता निरपराध दाता करो.
वेद अनंत बोलला अर्थ तितुकाची साधीला विठोबाशी शरण जावे निजनिष्ठी नामगावे. वेदाने शास्त्रानं सांगितलं का वाल्मिकाने सांगितले महाराज बोलीला वाल्मिक तैसेची करीन वर्तून दावी नामा म्हणे. या पद्धतीने वाल्मिकाच्या वचनाला साक्ष करा की रामाचा अवतार आतापर्यंत या ठिकाणी एक बाणी एकवचनी हे अशा पद्धतीचं बरोबर चुकू नका.
एकाच्या अपराधासाठी सार सकळ सृष्टी ते प्रतिपालाची गोष्टी येवी जग जेती बोलावे.
अपराध एकाचा इंजेक्शन कोंडीवाला गुण धोंडीवाला असं करू नका. ज्यानं पाप केलं, ज्यानं अपराध केला त्याला शिक्षा द्या, त्याला फाशीची द्या का त्याला कोणता दंड द्यायचा दिला, पण बाकीच्या जीवाला रगडण्याचा प्रयत्न करू नका अशी विनंती भक्तांनी रामाला केलेली आहे.
जनक तू सकळांचा पिता पिता माता निरापराधी बाळांचा संहार कैसा करतोशी.
रामा तुम्ही जगाचे मायबाप आहात, मायबापाला जेथे माताच कापी गळा आणि तेथे कोण राखी बाळा, या पद्धतीने कार्य तुम्ही करू नका.
म्हणून धरिले दोन्ही चरण नको प्रजू गोनी बाण तू कृपाळू रघुनंदना क्रोधे पशन मा करी रामा.
कोणतंही काम करत असताना निचपण बरे देवानं चले कुणाचा हेवा. रामाचे पाय भक्तांनी धरले. नको प्रिय जीव गुणीबाण रामा धनुष्याला बाण लावू नका, जगातला प्रळय करू नका, अज्ञानी जीवाला मारू नका. माणसाने जीवनामध्ये आपण घडवल्यानंतर त्याचा सांभाळ करणं हे काम आपलं आहे अशी जबाबदारी या ठिकाणी सांगितलेली आहे.
भक्तजनाचा कृपाळू श्रीराम दयाळी ओला कृपा कल्लोळे प्रणत पाळ श्रीरामा.
भक्तांनी विनंती केली, देवाने ऐकली, रामानं आलेला राग शांत केला आणि आपलं मनोगत या ठिकाणी, आपला हट्टक या ठिकाणी कायम न करता आपलं शरणागती आपण या ठिकाणी माघार घेतली आणि राम स्थगित झाले असं नाथ महाराज बोलतात.
तुझ्या चातक देखोनी एका एक वर्षोनी आयु सुख निवड देखा द्यालोपे.
तहानलेल्या पक्षाला पाणी पाजण्याचं काम ज्याप्रमाणे चातक पक्षाला भगवान परमात्माचं मेघाचं आहे, तसं भक्तांना सुख करण्याचं काम या ठिकाणी देवाचं आहे. बोला.
निज भक्ताचे वचन उल्लंघी रघुनंदन केले क्रोधाचे उपशमन भक्त गमन न करीत.
नाथ महाराज सांगतात, निज भक्त कशाला म्हणतात महाराज? झोपून पोथी ऐकलेली नाही. निज भक्त म्हणजे देवा करता देवाचं भजन करतात, नाही तर भजन सगळेच करतात. आमोशाची रात्र आणि मसलवाटा आला की राम राम, आणि मसलवाटा गेला की हमारे मरून तुम्हाला क्या काम, असं भजन आहे महाराज. भजन ते ओंगळवाणी नरका जाणे चुके ना. भजन करत असताना भगवंताचं मनानं तनानं भजन करतात, त्याच्याकरता देव या ठिकाणी पाहत असतो.
एक एकापणाची दीटी एका जनार्दनी नातली गोष्टी घालिता श्रीरामाची भेटी ब्रह्मते सृष्टी लावे.
एका जनार्दनी एकपणी उभा चैतन्याची शोभा शोभत असे माय जगन्नाथ बाप जगन्नाथ अनाथ अनाथ जनार्दन असा भगवान.